पावसाळा म्हटलं की तळण्याचे पदार्थ हे आलेच. छान पाऊस पडत असताना गरमागरम काहीतरी खायला मिळालं की मज्जाच असते. तर आज आपण बनवणार आहोत bread pakoda. पहिल्यांदा आपण स्टफिंग करतोय. त्यासाठी कढईमध्ये घ्यायचं आहे एक मोठा चमचा तेल. तेल गरम झालं की यात घालायचं अर्धा चमचा जिरं. नंतर घालायचं आहे ठेचून घेतलेलं आलं. एखादी मिनिटं याला परतून घ्यायचं. नंतर घालायचे आहे दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. नंतर घालायचं आहे थोडं हिंग. त्यानंतर घालायचं आहे कुटून घेतलेले धणे. इथे एक चमचा धणे घेतले आहेत. याला सुद्धा एखादी मिनिटं परतून घ्यायचं आहे. नंतर घालायचं आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. याला सुद्धा आपण दोन मिनिटं परतून घेऊ. नंतर घालायचं आहे एक चमचा धनेपूड, थोडी हळद, एक चमचा तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला. याला मिक्स करून लगेचच यात उकडलेले बटाटे घालायचे आहेत. मी इथे तीन बटाटे घेतले आहे. आता याला आपण छान मॅश करून घेऊ. तुम्ही आधीसुद्धा याला मॅश करून घेऊ शकता. याला चांगलं मॅश करून झालं की दोन ते तीन मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर यावर घालायची कोथिंबीर आणि स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी लागणार आहे कोथिंबीर, दहा बारा पुदिन्याचे पानं, एक दोन आल्याचे तुकडे, पाच सहा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. चटणीला छान हिरवा रंग यावा आणि चटणी काळी पडू नये यासाठी तीन ते चार आईस क्यूब्स घालायचे आणि अगदी थोडं पाणी घालून याला बारीक करून घ्यायचं आणि चटणी तयार आहे. आता ब्रेड पकोड्यासाठी लागणारं बेसनाचं कोटिंग बनवून घेऊ. मी इथे दोन वाट्या बेसन घेतलं आहे. त्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडी हळद आणि थोडासा बेकिंग पावडर. सोडा वापरला की bread pakoda थोडा जास्त तेलकट होतो, त्याऐवजी तुम्ही बेकिंग पावडर वापरू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
मी इथे ओवा घालायला विसरली होती, त्यामुळे मी आत्ता ओवा घालत आहे. थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर आपण तयार करून घेऊ. बॅटर खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नको. आपलं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता मी इथे आपला रेग्युलर साईजचा ब्रेड घेतला आहे. दोन ब्रेड स्लाइस तयार करून घेऊ. एका बाजूला लावायचा आहे टोमॅटो सॉस, अगदी पातळ थर लावायचा आणि दुसऱ्या बाजूला लावायचा आहे हिरवी चटणी. नंतर बटाट्याचं स्टफिंग ब्रेडवर पसरून घ्यायचं आहे. पूर्ण ब्रेडवर एकसारखा लेवलचं स्टफिंग पसरून घ्यायचं आहे. आता दुसरी स्लाइस आपण यावर ठेवून घेऊ. हातानेच याला थोडं प्रेस करून घ्यायचं. नंतर त्रिकोणी कापून घ्यायचं आहे. तुम्ही याला सरळसुद्धा कापू शकता, पण बाहेर मिळणारा bread pakoda हा त्रिकोणीच असतो, त्यामुळे इथे मी त्रिकोणी कापून घेतला आहे. नंतर ब्रेडचं बनवलेला स्लाइस बेसनामध्ये डीप करायचे आणि याला चांगलं कोट करून घ्यायचं आहे आणि याला तेलामध्ये टाकायचं. तेलामध्ये टाकताना तेल चांगलं तापलेलं असावं आणि गॅससुद्धा मोठा असावा. छान दोन्ही बाजूनी पकोडा तळून झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊ. मस्त bread pakoda तयार झाला आहे. याला सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत खा आणि सोबत आल्याचा चहा बनवा आणि पावसाचा आनंद घ्या.